नमस्कार, आपण पाहताय Times of 243 123 Dharashiv news. आपण सध्या नागोबा चौक या ठिकाणून लाईव्ह आहोत. संपूर्ण परांडा मतदारसंघाला ज्या सभेची आस लागलेली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरेंची सभा. ती उद्धव ठाकरेंची सभा उद्या 8 मार्च रोजी भूम येथे होणार आहे आणि या सभेचं नियोजन करण्यासाठी जिल्हाप्रमुख रणजित पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी या सभेचं नियोजन सुरू झालेलं आहे त्यांचं. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नेमकी कशा प्रकारचा दौरा आहे आणि उद्याचं त्यांचं नियोजन काय असणार आहे. नमस्कार दादा, उद्या कशा प्रकारे नियोजन असणार आहे आणि उद्याचा साहेबांचा दौरा कसा आहे?
उद्या सर्वप्रथम साहेबांची कळंब येथील सभा झाल्यानंतर साहेब दुपारी 1:30 वाजायच्या आसपास परांडा तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होईल. परांडा तालुक्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक परांडा येथे सर्वप्रथम त्यांचं जंगी असं स्वागत केलं जाईल. त्याच्यानंतर ते माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्या निवासस्थानी जेवण करणार आहेत. त्यांचं जेवण झाल्यानंतर सोनारी येथील काळ भैरवनाथाचं दर्शन घेतील. त्याच्यानंतर आनाळा येथे त्यांचा जाहीर स्वागत केलं जाईल. त्याच्यानंतर वाला येथे स्वागत केलं जाईल. वाल्यानंतर वालवड येथे त्यांचं स्वागत केलं जाईल आणि त्याच्यानंतर बरोबर 4 वाजता ही उद्धव साहेबांची भूम येथं सभा आयोजित केली आहे.
उद्या जे या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित असणार आहेत त्यांना काय आव्हान आहे तुमचं?
की आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसापूर्वीच उद्धव साहेबांचा दौरा ठरलेला होता, परंतु काही कारणास्तव तो पुढे ढकलण्यात आला. त्याच्यामुळे कुठंतरी एक आम्हा शिवसैनिकाच्या मनात एक हुनहुन लागली होती की बाबा आता उद्धव साहेब आपल्याकडे कधी परततील. तर त्याच्यामुळे आत्ता सध्याला सर्व शिवसैनिक असतील, सर्व युवा सैनिक असतील, सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी ह्या प्रत्येकाच्या मध्ये एक उत्साहाचं वातावरण त्यांनी सगळ्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि मी एवढंच आवाहन करू इच्छितो की उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी, उद्धव साहेब जे काय बोलणार आहेत, आपल्याला ज्या काय सूचना करणार आहेत ते ऐकण्यासाठी भूम, परांडा आणि वाशी या तिन्ही तालुक्यातील लोकांनी सगळ्यात जास्त संख्येनं रेकॉर्ड ब्रेक अशी सभा या भूम या ठिकाणी करून पार पाडावी एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो.
उद्धव साहेबाबरोबर उद्या या सभेच्या ठिकाणी कोणते कोणते पदाधिकारी त्यांच्यासोबत येणार?
उद्धव साहेबांच्या बरोबर शिवसेनेची मुलूक मैदानी तोप राज्यसभेचे खासदार आमचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते आमचे मार्गदर्शक अंबादासजी दानवे साहेब व ज्यांच्या भाषणामुळे एक वातावरण कसं जसं पेटून उठतो असं म्हणणारे आमच्या आदरणीय सुषमाताई अंधारे आणि ह्या जिल्ह्याचे लाडके खासदार ज्यांच्या एक लोकसभेच्या निमित्ताने जो एक दौरा आयोजित केलेला आहे असे आपल्या धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार ओमदादा निंबाळकर साहेब हे देखील ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय तात्या राहतील, आदरणीय धाराशिव केळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलासदादा देखील ह्या सभेला उपस्थित राहणार.
उद्या साहेबांकडून नेमक्या भाषणात काय अपेक्षा असणार आहेत तुमच्या?
एकच आमची अपेक्षा राहणार आहे की बाबा गद्दाराचा त्यांनी हिशोब चुकता करावा, एवढीच आमची एक माफक अपेक्षा राहणार की जी काय ह्या परिस्थितीमध्ये आम्ही एक जो शिवसैनिक हे इतक्या दिवसापासून एका मोठ्या शक्तीचा सामना करत आज देखील एक किल्ल्याच्या तटबंदी भिंतीप्रमाणे त्यांचा सामना करत आलो, तर त्यांचा समाचार उद्धव साहेबांनी घ्यावा, आमची एवढीच माफक अपेक्षा राहणार.
उद्याची जी सभा होणार आहे, काही भावी खासदार म्हणून बरेच कार्यक्रम या भूम शहरात झाले. त्यातला एक कार्यक्रम होता होम मिनिस्टरचा एक कार्यक्रम झाला, परत कुस्त्याचे सामने झाले, क्रिकेटचे सामने झाले. त्या सर्व जे कार्यक्रम झाले त्या सर्व कार्यक्रमांना या सभेच्या माध्यमातून उद्या उत्तर भेटणार आहे का?
निश्चित रूपाने घ्या. आणि कसं आहे, एक गोष्ट लक्षात घ्या पत्रकार की शिवसैनिक हा फाटका आहे, परंतु एकनिष्ठ आहे. त्याच्याकडे भलेही पैसा नसेल, भलेही ह्या तालुक्यातील शिवसैनिक मोठमोठे इव्हेंट घेऊ शकत नसला तरी आम्ही उद्या चर्चा या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचवतो, जी की त्यांना पोचता आलेला नाही. आणि राहिला विषय तुम्ही सांगितलेला क्रिकेटच्या सामन्याचा असेल किंवा कुस्त्याच्या मैदानाचा असेल किंवा होम मिनिस्टरचा असेल, तर आचारसंहितेचं काय होतंय बघून लवकरच आपण ह्या भूम शहरामध्ये पुनश्च एकदा आमचे सगळ्या महाराष्ट्राचे भाऊजी आदित्य बांदेकर साहेब यांचा सुद्धा कार्यक्रम ओमदादाच्या माध्यमातून आम्ही इथं राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या आचारसंहितेच्या याच्यावरती त्याचं नियोजन करू, त्या हिशोबाने आम्ही ती तुम्हाला सुद्धा तारीख लवकरात लवकर.
निश्चित आपण पाहिलं, आपल्यासोबत रणजित दादा पाटील होते, जे की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि
उद्या या सभेला ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्व सैनिकाला तुमच्या मार्फत काय आव्हान करणार?
आपल्यासोबत ते होते. तर आपण या ठिकाणी
आपला देव आपल्यामध्ये
आपण पाहिलं, हे सभास्थळ असणार आहे. हे सभास्थळ आपण पाहतोय.
एक मराठा
या तीन रस्त्यावर आपण पाहतोय बसण्याची सोय असणार आहे.
आपल्या शिवसैनिकांचे विचार ऐकण्याकरता आपण संख्येने उपस्थित राहावं एवढंच आवाहन
जिल्हा प्रमुख रणजित दादा आपल्यासोबत लाईव्ह आहेत.
परंडा ज्यावेळेस कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की 048 असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर उद्या उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून त्या 048ला जे उद्याचा कार्यक्रम होणार आहे त्या 048ला उद्या त्या कार्यक्रमात उत्तर अपेक्षित आहे का?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, ती जी बोलले ते अगदी बरोबरच बोलले. 48 झिरोच होणार आहे, परंतु महाविकास आघाडीचे 48 येणार आहेत आणि महायुतीचे 0 येणार आहेत. ह्यात फक्त एवढाच फरक आहे. फरक एवढाच आहे की महाविकास आघाडीचे 48चे 48 खासदार हे निश्चित रूपानं निवडून येतील, ह्यात आमच्या मनात कुठलीही शंका नाही आणि त्याचा खरपूस समाचार हे निश्चित रूपानं उद्धवसाहेब ठाकरे घेणार.
जनतेचा कौल हा निष्ठावंताच्या एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की बाजूने असणार आहे?
100% असणार आहे. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या की हा शिवसेनेला मानणारा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालणारा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं तर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती ते आमदार म्हणून गेलेले आहेत. ती काय कमळ चिन्हावर किंवा घड्याळ चिन्हावर इथून निवडून गेलेले नाहीत. त्याच्यामुळं हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये शिवसेना इथं एकनिष्ठ एक शिवसेना तितक्याच ताकदीनं उभा आहे.
आपल्यासोबत रणजित दादा जोडलेले होते. उद्या 8 मार्च रोजी दुपारी 4 वाजता या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा भूम येथे होणार आहे. या सभेस उपस्थित राहण्याचं आव्हान यापूर्वी ज्ञानेश्वर तात्या पाटील जे भूम परांडावासीचे माजी आमदार आहेत, सोबतच धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमदादा असतील, कैलास पाटील धाराशिव कळंबचे आमदार यांनी केलेलं आहे. सोबतच आज रणजित दादा पाटील जे की जिल्हा प्रमुख आहेत त्यांनीही या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आव्हान केलेलं आहे. समस्त निष्ठावंत शिवसैनिकांनी या सभेस उपस्थित राहण्याचं आव्हान आज या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आलं. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 तुम्ही फॉलो करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.